गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आज आहे मैत्रिणींनो 15 ऑगस्ट. तुम्हाला 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा मैत्रिणींनो. चला आता देवपूजा करूत आपण. दिवे लावलीत मैत्रिणींनो, समई लावली. देवाच्या साक्षीने देवपूजा करायची कधी पण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम सोमेश्वरा शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. पूजनीय प्रभु हमारे, भाव उज्ज्वल कीजिए, छोड़ देवे छल कपट को, मानसिक बल दीजिए. वेद की बोले ऋचाएं, सत्य को धारण करे, हर्ष में हो मग्न सारे, शोक से तरे. नित्य श्रद्धा भक्ति से यज्ञादि हम करते रहे, बाप करुणा रूप करुणा आपकी सब पर रहे. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. तुळस जसा उंबरीचा देह होऊ दे, ऐक हाक पंढरी तू माझी माऊली. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. चला मैत्रिणींनो, झाली आपली देवाची पूजा, मस्त छानपैकी केली. तर छान आरती घेऊत आता. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मायारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागर. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहेन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन मने नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणा बुद्ध्यात्मना करोमि यज्ञं सकल परस्मै अच्युतं केशवं राम नारायण. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. चला मैत्रिणींनो, आजची देवपूजा बघा किती छान वाटायला, एकदम प्रसन्न वाटायला, एकदम एकदम असा देव्हारा सगळा खुलून निघाला देवपूजेनं. मस्त वाटायले, उठू वाटत नाही इथलं, इतकं छान वाटायले. चला तर मैत्रिणी, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस छान जावो. बाय.